गेवराईत बेकायदेशीर गर्भपात केंद्रावर आरोग्य विभाग आणि पोलिसांचा छापा. गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. रॅकेट आले उघडकीस, लहान मासे पोलिसांच्या गळाला तर मोठ्या माशांचा तपास चालू. एकीकडे स्त्री जन्मदर हा झपाट्याने कमी होत असल्याचे चित्र असताना स्त्री भ्रूण हत्येचे प्रमाण काही केला कमी होताना दिसत नाही. गर्भलिंग निदान करून गर्भपात करण्यास सक्ती असताना देखील अनेकदा अवैध गर्भपात होत असल्याच्या अनेक बातम्या आपणास प्रसार माध्यमातून ऐकायला आणि वाचायला मिळतात. असाच काहीसा प्रकार बीड जिल्ह्यात गेवराईमध्ये उघडकीस आलाय. गेवराई शहरातील संजय नगर परिसरात भाडोत्री घरात अवैध गर्भपात केला जात असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक बडे यांना मिळाली होती. त्याप्रमाणे आरोग्य विभाग आणि पोलीस प्रशासनाने सदरील ठिकाणी छापा मारला असता या कारवाईमध्ये अवैध गर्भपात करण्याचे साहित्य मिळून आले. विशेष म्हणजे यातील आरोपी महिला ही याआधीही अवैध गर्भपात.